राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज मी हे पहा जाळ्याचं मासा आणलं, ती काही चढण्याचं धरलं आणि जाळ्याचं आणलं ती म्हणजे आता पाऊस झाला का सुरुवातीला आमच्याकडे चढ नाही येत आहे आणि नदीला गडुळी आली का म्हणजे तळ आहे ना आमचा, त्याला थोडी गडुळी आली का जाळ्यानं मासं भेटत होती. आणि पहिल्या सुरुवातीला जे मासं भेटत होते ना मित्रांनो, हे मळे एकदम अंडे आणि एकदम चविष्ट राहतात. तर चला आज मी आणलं धरून आणि तो हिडवे मी आपल्याला दाखवला, पण आता कसं बनवायचं ना आज मी कसं बनवणार आहे ना ते दाखवतो मित्रांनो बा. तर चला आता हे स्वच्छ धुवून घेऊ आपण जरा पाण्यामध्ये. आणि एक वांबट आहे बा मित्रांनो, बारीक वांबट आहे एक. तर मग आता आपण हे थोडं धुवून घेऊ पाण्यामध्ये. ते कसं आहे मित्रांनो, जाळ्या जरी असेल तरी तरी गाळ माखात आहे ना आपण धरतोय मग. चला आता हे वांबाट ह्या सगळं धुवून घेऊ. आणि याला थोडासा गाळ राहत आहे मित्रांनो, थोडंसं चोळून घेऊ आपण, एकदम स्वच्छ करून घ्यायचं. आणि पहिल्या सुरुवातीला जे चढण्याचं मासं राहतात ना मित्रांनो, हे मळे एकदम म्हणजे त्याची अंडी बिंडी राहतात त्याच्यामध्ये ना पोटात, एकदम असं चविष्ट लागत होती. तर आता एक टपामध्ये आपण पाणी घेतलं आहे आणि चालू आहे आपला धुवायचं काम. आणि आज आहे ना मित्रांनो मी हे सुकंच बनवणार आहे, रसाय बनवतात पण आज सुकं बनवणार आहे. चला आमच्या पद्धतीनं कसं सुकं बनवतं ना मित्रांनो हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे बनवून, एकदम भारी होतात मित्रांनो. चला आता प्रथम आहे ना आपण धुवून घेऊ चांगलं. हे पहा मित्रांनो मस्त आपण आता स्वच्छ धुवून घेतलं ती. ते चला आता आपल्याला ना सुकं मासं बनवायची ती. तर आता हे कसं बनवायचं नाही आपल्याला पैसे. चला मित्रांनो आता बनवू सुकं मासं चुलीवर. मग चला आता आहे ना कढई दिले आपण चुलीवर ठेवून, चुलाई पेटली आपली मस्त. हे मासं आपण स्वच्छ धुवून घेतलेलं. मग चला आता याच्यासाठी आहे ना आपल्याला थोडा कढईत तेल टाकून घ्यायला लागणार आहे. मग चला आता आपल्या प्रमाणात आपण तेल टाकू, जसं आपल्याला पाहिजे असेल तसा. आता आपल्याला सुकंच बनवायचे आहेत मित्रांनो. चला आता ह्या मापानं आपण दोन चमचे म्हणजे ह्या आपली दोन मापा तेल टाकून घेऊ. मासे थोडंसं आहेत मित्रांनो. आणि आज मी बनवतोय स्वतः मासं. रामदाच्या आईला म्हणजे मार्गदर्शन आहे तिचा मला, कारण मला काय मसाला कसं टाकायचं आहे माहीत नाही ना मित्रांनो. मग ती काय मसाला काढून देतोय मला.
तर चला आता हे मसाले आहेत आपल्याकडं. सुरुवातीला आपण हळद टाकू, आपला तेल तापला आहे ना, आता सुरुवातीला ही हळद टाकून घेतोय आपण. आणि इकडे एक मसाले मित्रांनो आपल्याकडं बरंच मसाला मिक्सर राहतात, मटन मसाला, तरी मसाला, सगळं त्याच्यात बाजारातून आणलेला आपण मसाला तोही आपण टाकून घेऊ प्रमाणात. आणि मग त्याच्यात काय लाल तिखट नाही राहत ना, मग लाल तिखट म्हणजे मिरची पावडर ते आपली घरचीच राहते, ती टाकून देऊ. आता कढीपत्ता, कोथिंबीर आपल्या काही सध्या आज उपलब्ध नाही आहे मित्रांनो, मग आपण हेच मसाला सध्या टाकणार आहे ते, पण तरी एकदम भारी मासं होतं सुकं. आता हे मी पहिल्यांदाच बनवतोय. चला आता हे मासे टाकून देऊ ह्या मसाल्यांमध्ये आपण, आणि थोडं हलवून घेऊ. आणि याच्यात आहे ना आपण मित्रांनो आपल्याला जास्त तर नाही पण एकदम असा नॉर्मल पाणी टाकायचे, तोपर्यंत आपण थोडासा चवीनुसार मीठही टाकून घेऊ. आता किती टाकायचा हे रामचा चायना मला आणून दिला आहे, म्हणजे मला येत आहे पण शेवटी मार्गदर्शन आवश्यक आहे मित्रांनो, म्हणजे कधीही बनवता येईल आपल्याला, कारण हे मासं मी आज पहिल्यांदाच बनवतोय ना. तर आता या कपानं आपण एकदम कपभर पाणी टाकू, फक्त मासं शिजायसाठी हे पहा. आणि मग एकदम कपभर पाणी टाकलं आपण, आणि थोडंसं मासा असं थोडं हलवून घेऊ, जास्त नाही हलवायचं मित्रांनो, ते विराय बसलं ते एखाद्या वेळेस. मग आता याच्यावर आपल्याला ना थोडा वेळ आपण झाकून ठेवू, म्हणजे एकदम मस्त उमतील ते. आणि मग पुन्हा कधी आपल्याला काय किती टाकायचं माहीत झालं ना, मग आपण सगळं टाकू. चला आता हे ताट दिले आणून मला देऊन, हे आपण थोडी उबडी घालून ठेवू याच्यावर झाकण. जाळ जास्त नाही करायचा मित्रांनो, मापातच करायचा, म्हणजे हळू म्हणजे आस्ती जाळ शिजून द्यायचं ते. आता पकडून नाही आम्हीच आणलं, शिजवतोय मी स्वतःच आणि मी खाणार आहे एकटाच आहे. चला आता मस्त आपला कालवण शिजत आहे, म्हणजे सुकं मासा मित्रांनो. रसाई बनवून दाखील एखाद्या दिवशी आणलं ना मग रसाई बनवून दाखील. तर चला आता हे पाणी आहे ना आपला पुन्हा म्हणजे झाकण उतरून सारखा पायाचा, म्हणजे पाणी आटत आहे ना, मासं लागू नये म्हणून खाली थोडंसं हलवून घ्यायची मेहनत करायची, जास्त नाही हलवायचं मित्रांनो. आणि पुन्हा झाकून ठेवायचा. चला पहा आता थोड्या वेळानं आपण उघडल्या का नाही एक दहा पंधरा मिनिटात तर पूर्ण आपला पाणी आटून गेला आहे, एकदम सुका मासा आपलं एकदम मस्तपैकी झालं मित्रांनो हे पहा. तर चला आता आपण भानोशी हे उतरून ठेवू.
एकदम मस्त तोंडी लावायला. आणि मित्रांनो आता झाकून ठेवू. आता जेवणाचा व्हिडिओ नाही दाखवत, कसं आहे मित्रांनो प्रत्येक वेळेस आपण जेवणाचा व्हिडिओ बनवतोयच. आता शिजलं आणि मग जेवायला टाईम आहे, तोपर्यंत आता बाकीचा स्वयंपाक रामदाची आई करून घेईल. फक्त मी मासं बनवलं. तर चला दोस्तांनो आपलं मासं शिजलं, आता ते तोंडी लावायसाठी केलं आपण. आता बाकीचा स्वयंपाक रामदाची आई करील आणि मी फक्त हे सुकं मासं बनवलं. आणि आता जेवतानंतर काय मित्रांनो प्रत्येकच व्हिडिओ बनवतोय आपण, जेवण तर आपलं होतच राहतं, अजून स्वयंपाकाला टाईम आहे. चला एक छोटासा व्हिडिओ मित्रांनो आम्ही बनवला. आणि अजूनही हे मासं कसं धरलं ना तो व्हिडिओ आपण उद्या आपल्या चॅनलवरती सोडणार आहे ती. तर चला तो पण व्हिडिओ इंटरेस्टिंग आहे. हे मासं धरले कसं आम्ही धरलं ना जागा ना ते दाखवणार आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर चला दोस्तांनो कसा वाटला आमचा आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असेल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला मित्रांनो. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी.